खूप स्वागत आहे चला आज एक मुलांना हिरवी भाजी खायला अजिबात आवडत नाही पण आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर अशी एक रेसिपी शेअर करणार आहे की त्यांना अजिबात कळणार नाही की ही रेसिपी तुम्ही शेपूच्या भाजीने बनवलेलं आहे इतकी सोपी रेसिपी आणि इतकी सिंपल रेसिपी आहे ही चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया तर चला आजची रेसिपी सुरू करूया तर इथं बघा निवडून स्वच्छ करून शेपू घेतलेला आहे बघू शकताय तुम्ही तर आता हे शेपूला कापून घेऊया आपण तो कापून घ्यायचा नीट करून घेतलेला आहे तर बघा शेपू असा बारीक कापून घेतला मस्त आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया आपण तर भाजी स्वच्छ धुवून घेतली बघा अशा पद्धतीनं धुवून घेतलेले आहे चाळणीत बी काढून घेतलेला आहे आणि सगळं पाणी निघून जातं या तर इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे बघा मी पाण्यात ठेवलेली आहे आताचं गॅसवर ठेवलं आहे कुकर आता त्याच्यात अशी डाळ डाळ सगळी काढून घेतली बघा आता इथं घेतलेलं आहे शेंगदा अर्धी वाटी ती बी ह्याच्यात घालूया आता भाजी स्वच्छ धुवून घेतलेली ती बी कुकर मध्ये आता ह्याच्यातच टाकूया दोन तीन मिरच्या मोडून घेतल्या तर बघा तर ह्याच्यातच टाकायचं एक चमच्यावर मीठ आणि पाणी ओतूया थोडं मिक्स करून घेते असं मिक्स करून घ्यायचं झाकण लावू ना तीन शिट्ट्या करून घेऊया आपण तर बघा शिट्टी सगळी गेलेली आहे खोलून बघूया तर बघू शकताय मस्त असं शिजलेलं आहे आता थोडस नाही असं मॅच करून घेऊया हलवून आता इथं घेतले बघा अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे ते ह्याच्यात ओतूया छान असं मिक्स करूया गाठी अजिबात नको आहे त्या बघा असं फिरवून घेतलेलं आहे चांगलं असं फिरवून घ्यायचं या, या।, या पद्धतीनं दाखवलेले आता इथं बटाटो मॅचर घेतले बघा हे त्यानं नाही असं घोटून घेऊया जरा डाळ डाळबीळ असे छान घोटली जाते हे पहा असं तर बघा चांगलं असं मॅच करून घेतलेलं आहे बघू शकताय तुम्ही मस्त झालेलं आहे बघा आता ह्याच्यात गरम पाणी वतूया तुम्हाला किती लागतं आहे तुम्हाला एवढंच बाद झालं असं तर वतू नका ह्या हिशेबानं मी थोडंसं गरम पाणी वतणार आहे गरम करून घेतले बघा गरमच वापरा गरम, गरम पाणी वतून घेतलेलं आहे हलवून घेऊया आणि गॅस लावून ठेवलेला आहे बघू शकता आता इकडं शिजायला ठेवलेलं आहे इकडल्या गॅसवर आता इकडे तडक्याची तयारी करूया तर तडक्यासाठी पॅन ठेवलेला आहे बघा तेल छान पॅन गरम झालेला आहे तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा टाकूया अर्धा चमचा मोहरी त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरं मस्त फोडणी बसायला आहे बघू शकता आपले टाकूया थोडसं हिंग हळद लसूण बारीक असं चेचून घेतलंय बघा आता त्याच्यातच टाकूया लाल तिखट दोन चमचे घेतले त्या बारीक चमचा घेऊ आता गॅस करूया बंद मस्त फोडणी बसलेली आहे आता ह्याच्यावर गरम गरम फोड वतूया आपण थोडंसं टाकूया मीठ मीठ आपण पहिलं बी टाकलेलं आहे तर थोडंसं टाकूया कोथांबरी आता मिक्स करून घेऊया बघा मस्त आपला का नाही रगडा बनवून रेडी आहे बघू शकता काय मस्त झालं आहे बघा आणि कलर बी किती छान आला आहे बघू शकताय तुम्ही आता एक मिनिटभरात थोडंसं शिजू देऊया आपण मस्त असं शिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही आणि किती घट्ट बी किती छान बघा मस्त एकदा नक्की तुम्ही करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत तोंडपातूर खात राहा मस्त राहा बाय